नमस्कार, Shital's Vlog या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज व्हिडिओमध्ये आपण मऊ लुसलुशीत अशी चपाती कशी बनवायची तर ही रेसिपी पाहणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पाहूयात आपण चपाती बनवण्यासाठीची रेसिपी काय आहे. तर सर्वप्रथम मी इथे ताट घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं मीठ मिक्स होण्यासाठी थोडं पाणी टाकलेलं आहे आणि ते मीठ पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला जेवढ्या चपात्या बनवायच्या आहेत त्यानुसार पीठ घ्यायचं आहे आणि हे पीठ व्यवस्थित मिक्स करून पूर्ण पाण्यामध्ये मिक्स करून व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे याला मिक्स करून मळायचं आहे. तर लागेल तसं पाणी आपण याच्यामध्ये ॲड करू शकतो. तर अशा प्रकारे मी हा याचा गोळा बनवलेला आहे आणि जास्त याला काही मळत बसायचं नाही. तर एक 10 ते 15 मिनिट याला असंच झाकून ठेवायचं आहे. 10 ते 15 मिनिटानंतर पोळपाटवरती थोडंसं तेल लावून याला थोडंसं मळून म्हणजे मऊ करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता की आपली कणिक किती अशी मऊसूत अशी कणिक झालेली आहे. तर आपल्याला याची चपाती बनवायची आहे. तर तुम्ही साईजनुसार चपातीसाठी गोळे बनवू शकता. तर याचा गोळा गोल आकाराचा असा गोळा बनवल्यानंतर थोडंसं पीठ लावून याला हलक्याशा हाताने लाटून घ्यायचं आहे आणि वरच्या साईडला तेल लावून थोडंसं दुमडून त्याला तेल लावून त्याच्या वरच्या साईडला पीठ टाकायचं आहे आणि पीठ लावून हलक्याशा हाताने लाटून घ्यायचं आहे. तर याच्या सर्व बाजूनी लाटून घ्यायचं आहे. तर याला पलटून सुद्धा मी लाटत आहे. तर तुम्ही आवश्यकतेनुसार याला पीठ लावू शकता. खाली जर चिकटत असेल तर पीठ लावायचं आहे. तर याला मी व्यवस्थित गोल करून घेत आहे. तर दोन्ही साईडने लाटून घ्यायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याचे काठ व्यवस्थित लाटून घ्यायचे. हे तुम्ही पाहू शकता आपली चपाती
गोल अशी चपाती बनलेली आहे. तर तवा गरम करण्यासाठी ठेवला होता. तर हाय फ्लेमवरतीच आपल्याला ही चपाती भाजायची आहे, कारण चपाती वातट बनत नाही, मऊसूत अशी चपाती बनते. तुम्ही पाहू शकता किती छान अशी चपाती बनलेली आहे. तर आता तेल लावून घ्यायचं आहे. आपली चपाती व्यवस्थित फुगलेली सुद्धा आहे. तुम्ही जर नवीन असाल तर ही रेसिपी जरूर ट्राय करून पहा. अशा प्रकारे आपली मस्त अशी चपाती बनलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही जर नवीन शिकत असाल तर आपला व्हिडिओ पाहून तुम्ही नक्की चपाती ट्राय करू शकता. आपला व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचं खूप खूप धन्यवाद. असंच भेटूयात आपण नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.